नमस्कार मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमागील सूत्रधार वाल्मिक कराड यांनी मंगळवारी पुण्यातील सी आय डी कार्यालयामध्ये स्वतःला पोलिसांच्या हवाली केलेलं आहे. वाल्मिक कराड हे सी आय डीच्या कार्यालयात पोहोचण्यापूर्वी त्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते जमले होते. यानंतर एम एच तेवीस बी जी बावीस एकतीस क्रमांकाच्या पांढऱ्या स्कॉर्पिओ कारमधून वाल्मिक कराड सी आय डीच्या कार्यालयात पोहोचला. गाडीत दोन व्यक्ती होत्या. यापैकी एका व्यक्तीने वाल्मिक कराड हे सी आय डीच्या कार्यालयात येण्यापूर्वी कोठे होते याचा ठाव ठिकाणा सांगितला. वाल्मिक कराड यांच्यासोबत गाडीतून उतरलेल्या या दोघांना प्रसारमाध्यमांनी घेरले. तुम्ही वाल्मिक कराडांसोबत कुठून आला, कुठे होतात, असे प्रश्न यावेळेस एका व्यक्तीला विचारण्यात आला. यावर संबंधित व्यक्तीने म्हटले की आम्ही आता देवावरून आलेलो आहे. आम्ही अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या मंदिरातून इथे आलेलो आहे. पण आठ दिवस वाल्मिक कराड कुठे होते माहिती नाही. वाल्मिक कराड मला अक्कलकोटच्या मंदिरात भेटले असे त्या व्यक्तीने सांगितले. तर त्या व्यक्तीसोबत असणाऱ्या बीडमधील एक नगरसेवक गेल्या तीन दिवसापासून वाल्मिक कराड यांच्यासोबत आहे. परवापासून वाल्मिक कराड हे पुण्यातच आहे असे या नगरसेवकाने सांगितले. वाल्मिक कराड हे मंगळवारी दुपारी बारा वाजता सी आय डीच्या कार्यालयात आले. त्या तत्पूर्वी वाल्मिक कराड यांनी एक व्हिडिओ प्रसिद्ध करत आपली भूमिका स्पष्ट केली होती. ते म्हणाले, पोलीस निकषात जर समजा ते दोषी आढळल्यास न्यायदेवता जी काही शिक्षा देईल ते ते भोगण्यात तयार आहे असे ते म्हणाले. सध्या पुण्यातील सी आय डी कार्यालयात वाल्मिक कराड यांची चौकशी सुरू आहे. सी आय डीचे महासंचालक प्रशांत बोरुडे यांच्याकडून वाल्मिक कराड यांना प्रश्न विचारत जात आहेत. या चौकशीमध्ये कोणती माहिती समोर येणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत.